शिवसेनेचे सोलापूर जिल्हाप्रमुख मनीष काळजे विरुद्ध खंडणीचा गुन्हा. ठेकेदाराला अकरा लाख रुपये दे नाही तर टेंडर मागे घे म्हणून मारहाण. सोलापूर शहरातील ड्रेनेजच्या कामाची निविदा मागे घे नाहीतर मला पंधरा टक्के प्रमाणे अकरा लाख रुपये दे म्हणून ठेकेदाराला महापालिकेच्या सहाय्यक अभियंत्याच्या कार्यालयातच शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आकाश उत्तम कानडे, राहता बार्शी रोड, मानेगाव, वैराग, तालुका बार्शी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. एक जुलैला मनीष काळजे यांच्या सात रस्ता परिसरातील संपर्क कार्यालयात व दोन जुलैला महापालिकेचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात ही घटना घडल्याचे पोलिसाच्या फिर्यादीत नमूद आहे. Bureau reports, Jansabut news, Solapur.
Jansabut news च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.